नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तूही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या 17 जानेवारीच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे अनर्व हा बसलेला असतो. तेवढ्या तिथे आकाश येतो. आकाश या अनर्वला बोलतो की काय रे दादा, तू मीटिंगचे टायमिंग आणि ठिकाण चेंज केलं का? त्यावेळेस अनर्व फक्त या आपल्या ईश्वरीचाच विचार करत असतो, कारण ज्यावेळेस ह्या ईश्वरीचा मोबाईल खाली पडलेला असतो त्यावेळेस ईश्वरीच्या मोबाईलचा डिस्प्ले गेलेला असतो आणि अनर्वनी जेव्हा ह्या ईश्वरीला पैसे दिलेले असतात ते पैसे ह्या ईश्वरीने घ्यायला नकार दिलेला असतो आणि अनर्वला स्पष्ट शब्दात सांगितलेले असते की पैसा हा जगामध्ये सर्वश्रेष्ठ नाही आहे. मनाचा जर मोठेपणा असला ना तर पैशाची काही गरज नसते, असे ईश्वरीचं बोलणं अनर्वला आठवतं. अनर्व लगेच बोलतो की त्या कॅफेमध्ये माणसं जी काही होती आणि जी काही ठिकाण होतं ते खूप एडिटिंग होतं, मला नाही पटलं ते, त्यामुळे मी कॅन्सल केलं, असं पण अनर्व आकाशाला बोलतो. तर आकाश बोलतो की अरे ती मुलगी तुला पुन्हा भेटली की काय? त्यावर अनर्व बोलतो की त्या मुलीचं नावसुद्धा काढू नको माझ्यासमोर. त्यानंतर आता आकाश बोलतो की ज्यावेळेस दादा तू त्या मुलीबद्दल बोलतो ना त्यावेळेस तुझ्या चेहऱ्यावर एक वेगळाच राग असतो रे. अनर्व लगेच उठून जातो. तर आकाश लगेच विचार करू लागतो की नेमकं ही मुलगी आहे तरी कोण, मला बघावंच लागेल, असं काहीतरी पहिल्यांदाच घडतंय स्ट्रेंज, असं पण आकाश आपल्या मनाशी बोलतो. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे गुरुजी हे घरामध्ये आलेले असतात आणि समोर आजी आणि ही अंजली दोघीजणी बसलेले असतात. तर गुरुजी आता पत्रिका बघत असतात. तेवढ्यात आता मामी तिथे दरवाजामध्ये येऊन हळूच डोकावून बघत असते आणि बोलते की गुरुजी काय बघतात हे गुरुजी, असं मामी आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर मामी विचार करू लागते की नक्कीच अर्णवची पत्रिका गुरुजींच्या हातात आहे. मला तर वाटतं की अर्णवच्या लग्नाचा विचार सुरू आहे वाटतं ह्या दोघींच्या मनामध्ये, असं पण ह्या मामी आपल्या मनाशी बोलतात. तर आता रोहिणी, आता तुलाच काहीतरी पाऊल उचलावं लागेल बरं का, असं रोहिणीचं मन रोहिणीला सांगतं. त्यानंतर आता गुरुजींच्या चेहऱ्यावर थोडीशी काळजी या आजीला दिसते. तर आजी लगेच बोलतात की गुरुजी अहो काय एवढी काळजी आहे तुमच्या चेहऱ्यावर? अंजली बोलते की लग्नाचा योग आहे ना माझ्या अर्णव दादाच्या पत्रिकेत? तर गुरुजी बोलतात की हो 100%. तर आता आजी आणि अंजली ह्या दोघी अगदी खुश होतात. तर गुरुजी बोलतात की अर्णव आणि त्याचा जो काही संसार आहे तो सुद्धा अगदी सुखाचा होणार आहे, परंतु एक सांगायचं मला तुम्हाला, अर्णवला ह्या संसारामध्ये गेल्यावर खूप त्रासामधून जावं लागतंय हो, ते दिसतंय ह्या पत्रिकेत, असं पण हे गुरुजी आता या आजीला सांगतात. त्यानंतर आजी बोलतात की अहो नेमकं काय म्हणायचं गुरुजी तुम्हाला? तर गुरुजी बोलतात की अहो लग्नाचा जो काही योग आहे तो अगदी खडतर आहे, ग्रहदशा अशीच त्या पत्रिकेमध्ये सर्व काही सांगते. त्यावर गुरुजी बोलतात की अहो काहीतरी उपाय असेल ना त्यावर, अर्णवच्या सुखासाठी मी काही करायला तयार आहे, तुम्हाला तर ते ठाऊकच आहे, मागच्या वेळी जे घडलं त्यामुळे त्याला खूप तकलीफ झाली हो, मला तरी वाटतं की माझ्या अर्णवच्या आयुष्यामध्ये लग्नानंतर तरी सुख यायला हवं, असं ह्या आजी आता गुरुजींना बोलतात. तर मामी दरवाजामध्ये उभं राहून सर्व ऐकत असतात. तर आता गुरुजी बोलतात की हे बघा, आपण किती जरी उपाय केले तरी देवाच्या मनामध्ये जे आहे तसंच होत असतं अगदी, असं पण गुरुजी आजीला सांगतात. तर आजी थोडीशी नाराजच होते. तेवढ्यात आता रोहिणी लगेच तिथे येते आणि गुरुजी नमस्कार असं बोलते. आता इकडे रोहिणी गुरुजींच्या जवळ जाते आणि बोलते की बघा गुरुजी, ही आकाशची पत्रिका आहे. या आकाशच्या पत्रिकेमध्ये बघा बरं लग्नाचा योग कधी आहे, असं ही रोहिणी आता लगेच गुरुजींच्या हातात आकाशची पत्रिका देते. आणि रोहिणी आपल्या मनाशी बोलते की आता अर्णवची जर ग्रहदशा चांगली नसेल, त्याचा मार्ग जर थोडासा खडतर असेल तर मी पण आता शांत बसणार नाही, बघतेच कसं लग्न होतंय त्या अर्णवचं, असं पण ही रोहिणी आपल्या मनाशी बोलते. असं बघायला मिळतं की नमुताई ईश्वरीला आवाज देते आणि नमुताई ही ईश्वरीला बोलते की आज तुझ्या नोकरीचा पहिला दिवस बरं का इशू, आज असं इम्प्रेशन तू पाड की सर्वजण तुझ्याकडे बघतच राहिलं पाहिजे, असं पण आता इकडे नमू ह्या ईश्वरीला सांगते. ईश्वरी खूप खुश होऊन बोलते की बघ ताई, तुम्ही कसं इम्प्रेशन पाडते आता, चल निघते मी, आता पहिलाच दिवस आहे. नमू बोलते की अगं चहा राहिलाय, चहा तर घेऊन जा. आता ईश्वरी चहा पिऊ लागते, परंतु खूप गरम चहा असल्यामुळे ईश्वरीला चांगलाच चटका बसतो. त्यानंतर नमू तिला थोडंसं गार पाणी पिण्यासाठी देते. त्यानंतर आता इकडे ईश्वरी बोलते की चल मी आता पटकन निघते, पैशाची फक्त मला पर्स घालायची आहे, असं जेव्हा ही ईश्वरी बोलते, नमू बोलते की तुझं डोकं ठिकाणावर आहे का, असं काय बोलतेस? तर ईशू बोलते की अगं माझी जीभ थोडीशी चहाने भाजली त्यामुळे तसं आलंय माझ्या तोंडात. त्यानंतर आता समोर गणपती बाप्पाची मूर्ती ईश्वरीला दिसते. ईश्वरी लगेच पटकन गणू बाप्पासमोर येते. गणू बाप्पाला बोलते की गणू बाप्पा, आज माझ्या या जॉबचा पहिलाच दिवस आहे, सर्व अगदी व्यवस्थित घडू दे, असं पण ही आपली ईश्वरी गणू बाप्पांसमोर हात जोडून प्रार्थना करते. तेवढ्यात आता इकडे जयू आत्या ह्या ईश्वरीसमोर औक्षण करण्याचं ताट घेऊन येते. तर आता इकडे आपली ही ईश्वरी खूपच खुश होते. ईश्वरी बोलते की अगं आत्या, नोकरीच्या पहिल्या दिवशी जायच्या वेळेस असं ताट घेऊन औक्षण करतात का गं? तर इकडे जयू आत्या हो असं बोलते. बघायला मिळतं की आता रोहिणी ह्या गुरुजींना विचारते की अहो माझ्या आकाशची पत्रिका नेमकं कशी आहे? तर गुरुजी खूप खुश होऊन सांगतात की अहो उत्तम आहे, लग्नसुद्धा अगदी त्याच्या मनासारखं होणार आहे, कुठल्याही प्रकारची अडचण नाही आहे, असं पण गुरुजी आता या रोहिणीला सांगतात. तर रोहिणी खूपच खुश होते. त्यानंतर आजी या गुरुजींना दक्षिणा देतात. त्यानंतर गुरुजी तेथून निघतात. त्यानंतर आता गुरुजी तेथून गेल्यानंतर इकडे ही रोहिणी लगेच आजीजवळ जाऊन बसते आणि बोलते की मला तर अर्णवच्या बाबतीत जे सत्य सांगितलं ना त्यामुळे मला खूप टेन्शन आलंय. तर आजी बोलतात की तू बोलूच नको बाई, काही गप्प बस. त्यावेळेस इकडे रोहिणी बोलते की अहो असं कसं मला तुम्ही गप्प बसवताय, लग्नाचा जो निर्णय आहे तो अगदी मोठा निर्णय आहे. त्यानंतर इकडे ही अंजली आजीला बोलते की आजी तू अजिबात टेन्शनच घेऊ नको, आपण अर्णवसाठी आता सुंदर मुलगी बघूयात आणि त्यामुळे आपण काळजी घेऊयात, गुरुजींनी पण सांगितलंय असं पण इकडे अंजली जेव्हा आजीला बोलते त्यावेळेस आजी बोलते की मी माझ्या अर्णवसाठी खूप सुंदर अशी मुलगी बघणार आहे, त्याच्या सुंदर मनाला शोभणारी आणि ह्या आपल्या घरालाही शोभणारी सुद्धा, असं पण अंजलीला आजी बोलतात. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ह्या अर्णवच्या आयुष्यामध्ये एक दुसरीच मुलगी येणार असते. कारण आता ज्यावेळेस ही एक मुलगी छान प्रकारे या अर्णवच्या कॅफे शॉपमध्ये आलेली असते तेव्हा आता ह्या मुलीची एंट्री तिथे झालेली असते. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे जयू आत्या ह्या आपल्या ईश्वरीचं औक्षण करत असते. ईश्वरीचं औक्षण झाल्यानंतर इकडे ही ईश्वरी बोलते की आत्या मला तो लाडू दे ना गं खायला. त्यावेळेस आता इकडे ही जयू आत्या बोलते की अगं देते खायला, थोडासा दम काढ ना तू, असं पण इकडे आता ही आत्या या ईश्वरीला बोलते. तर जयू आत्या बोलते की अगोदर तू दही साखर खा, दही साखर खाल्ली की कामाच्या वेळेस ज्या अडचणी येतात त्या दूर राहतात असं म्हणतात, असं पण जयू आत्या या ईश्वरीला बोलते आणि तो लाडू खाण्यासाठी देते. त्यानंतर ईश्वरी पटकन आता लगेच तेथून निघून जाते. नमुताईला खूप हसू येतं. पुढे असं बघायला मिळतं की अंजली आणि रोहिणी ह्या एकमेकींच्या जवळ बसलेले असतात आणि तेवढ्यात आता लावण्य तिथे येते. लावण्य ही तिथे आल्यानंतर ही अंजली लगेच लावण्याला बघते. आता लावण्य ही लगेच तिथे बसते. त्यानंतर आता इकडे अंजली खूप खुश होऊन लावण्याकडे बघते. आता इकडे लावण्य बोलते की अर्णव कुठे आहे, त्याला मी कॉल केला होता परंतु त्याचा कॉल पण लागला नाही, असं पण लावण्य ही अंजलीला बोलते. रोहिणी बोलते की अगं तुझा बॉस काही ऑफिसला नाही आला म्हणून तू त्याला काही घरी शोधत शोधत आली की काय, असं पण रोहिणी या लावण्याला बोलते. तर लावण्य बोलते की मला एक म्हणायचं, आम्ही कॅफे शॉपमध्ये भेटणार होतो परंतु तो तिथे आला नाही म्हणून मला इकडे यावं लागलं. तर अंजली बोलते की हो का. तर दुसरीकडे आता जयू आत्या या नमुताईला सांगते की आता इशू जर गेली ना तर घरामध्ये खूप शांतता येते बरं का. तेवढ्यात आता इकडे ईश्वरी धावत पळत घरात पुन्हा येते. जयू आत्या बोलते की काय चाललंय हिचं. तर आता इशू बोलते की अगं माझं अपॉइंटमेंट लेटर विसरले होते तेवढं घेण्यासाठी आले होते, असं पण इकडे आता ही आपली ईश्वरी सर्वांना सांगते. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे हा एक व्यक्ती खूप पेढ्यांचे बॉक्स घेऊन इकडे जयू आत्याच्या घरी येतो. आता तो ह्या जयू आत्याला खूप भडकायला लावत असतो. तर आता हा व्यक्ती बोलतो की तुमची आत्या बघितलं ना रागावल्यावर कशी दिसते. तर ईश्वरी बोलते की एकच नंबर दिसते. त्यानंतर आता ईश्वरी लगेच तेथून निघून जाते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की अर्णव घरात येतो. अर्णव आता समोर बघतो तर लावण्य बसलेली असते. अर्णव लगेच बोलतो की काय लावण्या. नंतर अर्णव आणि लावण्य दोघे एकमेकांकडे बघतात. रोहिणी आणि अंजली जवळच उभे असतात. तर लावण्य अर्णवला बोलते की अरे तू का आला नाही कॅफेमध्ये भेटायला, तुझा कॉल पण लागला नाही, त्यामुळे मी डायरेक्टली घरी आले. अरे तुझी खूप वाट बघितली मी, असं पण इकडे ही लावण्या अर्णवला बोलते. नंतर रोहिणी बोलते की अर्णव तू हिला कॅफेमध्ये घेऊन चाललास का? तर अर्णव हो असं बोलतो. त्यानंतर अर्णव आणि लावण्य दोघे कॅफे शॉपमध्ये निघतात. तेवढ्यात आता इकडे ही लावण्य चाललेली असते. लावण्याचा पाय थोडासा घसरतो आणि लावण्य ही या अर्णवच्या मिठीमध्ये येते. ज्यावेळेस ही लावण्य अर्णवच्या मिठीमध्ये येते त्यावेळेस अंजली आणि रोहिणी त्या दोघांकडेच बघत राहतात. आता लावण्य ही अर्णवकडेच बघत राहते.
त्यानंतर आता मामीला तर खूप मोठा धक्का बसतो. मामी तर तोंडाला हात लावतात. दुसरीकडे आता अर्णवने एक हात लावण्याचा धरलेला असतो आणि दुसरा हात अर्णवच्या गळ्यामध्ये असतो. हे सर्व बघून अंजली लगेच खाली बघते. तर पुढे असं बघायला मिळतं की आता लावण्य खूप खुश होते आणि अर्णवकडे बघत हसत असते. त्यावेळेस आता इकडे ही लावण्य ह्या अर्णवला I am it's okay असं बोलते. आता अर्णव या लावण्याला थोडंसं उठून उभा करतो. त्यावेळेस दोघे एकमेकांकडे बघतात. तर अर्णव लगेच या लावण्याला टेक केअर असं बोलतो, तर लावण्य thanks असं बोलते. आता दोघेही पुन्हा बाहेर निघतात. त्यानंतर आता इकडे ही रोहिणी या अंजलीला बोलते की अगं अंजली, हे काय होतं नेमकं? तर अंजली बोलते की मला नाही माहीत. आणि अंजली लगेच तेथून निघून येते. आता रोहिणी लगेच आपल्या मनाशी बोलते की क्या बात आहे, नक्कीच काहीतरी दोघांमध्ये काहीतरी शिस्त आहे असं पण ही रोहिणी आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर इकडे रोहिणी आपल्या मनाशी बोलते की नेमकं ह्या मुलीकडे बघून असं वाटत नाही की ही मुलगी सुसंस्कृत दिसते म्हणून. ह्या मुलीशी जर लग्न केलं ना अर्णवने, घरामध्ये खूप मोठा धमाकाच होऊ शकतो असं पण रोहिणी ही आपल्या मनाशी बोलते आणि खूप मोठमोठ्याने हसू लागते. त्यानंतर आता रोहिणी खूपच खुश होऊन आपल्या मनाशी सांगते की आता इथून पुढे ह्या घरामध्ये फक्त फटाकेच वाजणार तडतड तडतड असं म्हणत ही रोहिणी खूपच मोठमोठ्याने हसत असते आणि खूपच खुश होते. काय तर कॅफे शॉपमध्ये गेले दोघं असं पण ही रोहिणी आपल्या मनाशी बोलते. इकडे असं बघायला मिळतं की आता इकडे अंजलीमध्ये असते आणि राकेशचं काम सुरू असतं. राकेश आता ज्यावेळेस आता ही अंजली समोर चक्कर मारत असते ती चक्कर आता राकेश मोजत असतो. तर अंजली बोलते की काय चाललंय तुमचं, काय मोजता? तर आता राकेश बोलतो की अगं तुझे चक्कर जे मारण्याचं काम सुरू आहे ना ते मोजतो मी, एवढी का अस्वस्थ आहे, नेमकं काय चाललंय तुमचं? तेव्हा आता ही आपली अंजली या राकेशला सांगते की मगाशी लावण्य घरी आली होती त्यावेळेस ते दोघे एकत्र कॅफेमध्ये चालले होते. तेवढ्यात आता इकडे लावण्याचा पाय घसरला होता. घडलेला प्रकार सर्व आता ही अंजली राकेशला बोलते. तर राकेश बोलतो की हे बघ अंजली, तू स्वतःच स्वतःचं कन्फ्युजन का वाढवते? अगं मला एक म्हणायचं, अर्णवने एका मुलीला फसवलेलं आहे, त्याच्या मनात कडवटपणा आला आहे हे मान्य आहे आणि काळ हा सर्व आजारांवरलं औषध. त्यानंतर इकडे राकेश बोलता बोलता बोलून जातो की मी तर दोनदा प्रेमात पडलो. आता अंजली बोलते की तुम्ही कुणाच्या दोनदा प्रेमात पडले? त्यावेळेस आता इकडे राकेश लगेच बोलतो की अगं रोज रोज तुझ्या प्रेमात पडतोय मी, बाकी काही नाही. अंजली लगेच बोलते की अहो मला खूप टेन्शन आलंय आणि तुम्ही काय कसल्या वेळेस रोमांटिक बोलता हो, असं पण अंजली ही राकेशला बोलते. त्यावेळेस आता इकडे राकेश बोलतो की जाऊ दे, लावण्य आणि अर्णव दोघे एकमेकांच्या प्रेमात पडले असेल, तू कशाला टेन्शन घेतेस ग एवढं? तर अंजली बोलते की जाऊ द्या, माझ्या मनाला नाही खरं वाटत की लावण्य आणि अर्णवचं प्रेम प्रकरण सुरू आहे म्हणून. त्यावेळेस राकेश लगेच या अंजलीला बोलतो की तू एक काम कर, तू अर्णवला कॉल कर आणि त्याला विचार एकदा, म्हणजे तुझ्या मनामध्ये जो काही गैरसमज आहे तो पण बाजूला होईल आणि टेन्शन पण निघून जाईल, असं पण राकेश आता ह्या अंजलीला बोलतो.
राकेश आपल्या मनाशी बोलतो की ती लावण्य काही एवढी वाईट नाही आहे आणि अर्णवसुद्धा खूप छान मॉडेलच्या प्रेमात पडतोय, ते पण आता थोडंसं चांगलंच वाटतंय. जाऊ द्या, मेवणे बुवा थोडेसे लांब होतात. आज तर ईश्वरीचा कामाचा पहिलाच दिवस आहे, भेटायला तर हवंच, असं पण राकेश आपल्या मनाशी बोलतो. त्यानंतर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता दुसऱ्या दिवशी आपली ईश्वरी ही गणूबाप्पासमोर हात जोडून उभी असते आणि गणूबाप्पाला बोलते की आज माझ्या कामाचा पहिला दिवस, आता माझ्याकडून काही गडबड होऊन नको देऊ बरं का गणूबाप्पा. तेवढ्यात आता राकेश इथे ह्या ईश्वरीच्या जवळ येऊन उभा राहतो आणि लगेच बोलतो की नाही होणार गडबड, नको टेन्शन घेऊ. त्याच वेळेस ईश्वरी आता ह्या राकेशकडे बघते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ईश्वरी ही समोर जेव्हा कामाची तिथे आलेली असते तेव्हा बाहेर खाली बसलेली असते, कारण ईश्वरीचं काहीतरी हरवलेलं असतं, अपॉइंटमेंट लेटर जे असतं ते हरवलेलं असतं आणि ईश्वरी त्याचा खूप शोध घेत असते. पाठीमागून अर्णव हा येऊन उभा राहतो. अर्णव जेव्हा पाठीमागून येऊन उभा राहतो त्यावेळेस आता ईश्वरी काहीतरी शोधत आहे हे अर्णवच्या लक्षात येतं. तर आता अर्णव हा आपल्या डोळ्याला गॉगल लावून पाठीमागून उभा राहून सर्व काही बघत असतो. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर तूही रे माझा मितवा या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.